करायचा नव्हता, पण पूर्ण तेरणाच्या टीमचा अगदी गणाने पाच सहा दिवस या मुलांमध्ये बाकीच्या इंस्टाग्राम आणि म्हणजे बाकीच्या वेळेत न येता काहीतरी समाज उपयोगी काम करण्याची त्यांना इच्छा होती या मुलांना. मी बोलून त्यांचं कौतुक करणं आई म्हणून कारण मला वेळ नाही आहे, म्हणून मी आज त्यांचं पण कौतुक करते आणि सर्व I T आयच्या टीमचा धन्यवाद.
अतिशय कमी वेळ मी घेणार आहे, मला माहिती आहे ऊन आहे, आपण बसले आहात, फक्त दोनच मिनिटं बोलणार आहे, कारण छत्रपती संभाजीनगरमधनं मी इथे आलो तर तुम्हाला शुभेच्छा तर मला द्यायच्याच आहेत ना. तर आज विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा आणि विभागस्तरीय तंत्र प्रदर्शनी या कार्यक्रमानिमित्त इथे उपस्थित तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट च्या अध्यक्षा माननीय राणा जगजितसिंहजी पाटील यांच्या अर्धांगिनी सौ अर्चनाताई पाटील, आमचे प्रादेशिक कार्यालयाचे उपसंचालक शिंदे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या अर्जुन पुरस्कार विजेत्या Sarika Kale madam, Pawar madam, Vaishnavi madam, त्याचप्रमाणे आपले तेरणा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश इंगळजी सर, मंचावर उपस्थित जिल्ह्याचे जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी अवताडे साहेब, I T आयचे प्राचार्य कांबळे सर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमचे सर्व अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे इतर मान्यवर, सर्व आमचे गटनिदेशक वृंद, शिल्पनिदेशक वृंद, त्याचप्रमाणे सर्व आमचे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण खात्याचे कर्मचारी वर्ग आणि सर्व इथे आठ जिल्ह्याचे उपस्थित झालेले आमचे विद्यार्थी बंधू भगिनींनो, आत्ताच ताईंनी सांगितलं की इथे म्हणजे आता मी अगोदर धाराशिवबद्दल बोलतो की इथे एक मुलींचा I T I प्रस्तावित झालेला आहे. आज आपल्या इथे माननीय लोढासाहेब यांचे ओ एस डी योगेशजी पाटील साहेब, योगेशजी जोशी साहेब इथे विशेष या कार्यक्रमासाठी हजर झालेले आहेत. त्यांना मी विनंती करतो सर की जी इथली मुलींची I T I आहे, ज्याप्रमाणे ताईंनी म्हटलं, तर आपण लोढा साहेबांच्या निदर्शनास ही बाब आणून द्यावी आणि लवकरात लवकर हे सुरू होण्यासाठी साहेबांना जर आपण सांगितलं, आम्ही आमचा जो काही प्रस्ताव आहे तो इथून निश्चितच तो फॉरवर्ड करू. जे काही शासनातर्फे जे काही आम्हाला त्यांना जे काही फॉर्मॅलिटीज करायच्या आहेत किंवा जे काही कागदपत्र द्यायचे आहेत तात्काळ आम्ही देऊ. त्याचप्रमाणे ताईंच्या विनंतीनी, ज्याप्रमाणे ताईंनी विनंती केली की इथे धाराशिव I T I तिथली सुद्धा कॅपॅसिटी वाढवायची आहे, ती सुद्धा आम्ही वाढवू निश्चितच. त्याच्यासाठी अतिरिक्तचे जे लेटेस्ट व्यवसाय आहे म्हणजे आम्ही तिथे सुरू करतोच आहे मॅडम काही, परंतु काही जर आपले सजेशन असेल तर तसे पण द्या, ते सुद्धा आम्ही वरती रिकमेंड करून पाठवू जेणेकरून ते आम्हाला सुरू करता येतील. एक्सपान्शन सुद्धा आपण इथे करूया. आणि आताच ताईंनी सांगितलं की आपलं जे धाराशिव जिल्हा आहे हा कुठेतरी मागासलेला जिल्हा आहे, अशा प्रकारचं कन्फ्युजन मला वाटतं सगळीकडे झालेलं आहे. <laughs> परंतु ताई तसं काही नाही आहे. आता मी म्हणजे आता मागासलेला जिल्हा होता, आता ते भूतकाळात जमा झाला असं मला वाटतं, कारण त्या सगळ्या गोष्टीचं कॉग्निजन्स त्याचा आम्ही एक एक आढावा घेऊनच धाराशिव इथे ही जी क्रीडा स्पर्धा आहे ती अवताडे सरांनी विनंती केली की सर आता आम्हाला ही जी स्पर्धा आहे ही आता आम्हाला धाराशिवला घ्यायची, तर आम्ही तात्काळ त्यांना मान्यता दिली की ठीक आहे तुम्ही धाराशिवला घ्या. परंतु शासनाचे आमचे काही रिस्ट्रिक्शन्स असतात मॅडम, म्हणजे आता फंडचं प्रोव्हिजन म्हणा किंवा हे म्हणा, आम्हाला काही इमिजिएट त्याच्यामध्ये नसतं. परंतु मित्रांनो, आज आपल्याला तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट आणि तेरणा युथ फाऊंडेशन यांच्या माध्यमातून कुठेही आम्हाला एक अडचण निर्माण झाली नाही आणि फार चांगल्या प्रकारे म्हणजे आज आपले इथे जवळपास हजार विद्यार्थी आणि स्टाफ इथे आलेला आहे. त्यांचं सगळ्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था यांचं संपूर्ण तेरणाच्या टीमनी काळजी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल मी Terna charitable trust, Terna youth foundation यांचं मी विशेष आभार मानतो, कारण त्यांच्याशिवाय ही जी स्पर्धा आहे ही आमची सक्सेस झाली नसती मॅडम. आपली जी मदत आम्हाला मिळाली त्याच्याबद्दल निश्चितच आपले आभार. तर आज विद्यार्थी मित्रांनो आपण इथे आलेले आहात. आताच ज्याप्रमाणे व्यंकट गुंड साहेबांनी सांगितलं की चायना किंवा बाकीचे जे खेळाडू आहेत हे फार म्हणजे ज्याला म्हणू की त्यांना जी ऑलिम्पिकमध्ये मेडल फार जास्त मिळतात, ठीक आहे, त्यांचं कुठंतरी त्याच्यामध्ये त्यांची प्रॅक्टिस म्हणा, त्यांचं योगदान, त्यांच्या देशाचं त्याच्या मागचं फॉलोअप, ह्या सगळ्या गोष्टी काउंट करतात. परंतु आपला देशही कुठे मागे नाही. ॲटलिस्ट आपण स्पर्धेमध्ये भाग तर घ्यायला सुरुवात केलेली आहे. जवळपास सर्व स्पर्धांमध्ये ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाचं रिप्रेझेंटेशन असतं. आणि मला असं वाटतं की आता हे जे आपली इथे सुरू झालेलं आहे तर निश्चितच कुठंतरी आपल्या याच्यातून खेळाडू निर्माण होतील आणि कुठंतरी आपण ऑलिम्पिकमध्ये भविष्यामध्ये आपले जे मेडलची टॅली आहे ते निश्चितच कुठंतरी आपल्याला वाढलेलं दिसेल.